काँग्रेस पक्षाची म्हणा की त्या ठिकाणी संस्कृती, त्याची परिस्थिती, जिल्ह्यामध्ये झालेल्या काँग्रेस पक्षाची परिस्थिती या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर सात आठ महिन्यानंतर जेव्हा आपण एखाद्या जिल्हा काँग्रेस कमिटी मिटिंग घेतो आहे, त्या मिटिंगमध्ये एवढ्या प्रमाणात सगळ्या लोकांनी यावं त्याबद्दल तुमचं मनापासून त्या ठिकाणी त्यांनी आभार मानतो पाहिजे. त्या आभार मानायला शब्दच अपुरे आहे. तर अशा या सगळ्या रणधुमाळीमध्ये जे राज्याचे मुख्यमंत्री आले तेही पक्ष सोडून चालले. आपल्या हातामध्ये सत्ता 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 असताना आपलं गाडीचं दार उघडणारे लोक हे सुद्धा पाहता पाहता आज खुल्याम त्या ठिकाणी दुसऱ्या पक्षात जाऊन त्या ठिकाणी दुपट्टे घालून घेतात. खोटे पोलीस केस टाकून त्यांना जेलमध्ये टाकणे, एका एका सरपंचात थर्टी नाईनचे केस लावणे, काम करणारे जे आमच्या त्याच्या ठेकेदार जे बिलं अडवणे आणि कुठल्या माणसाला त्या ठिकाणी असलेल्या कारभारामध्ये जे त्याचं काही उद्योग असेल त्यांना नोटीस देणे आणि आपले जे सरपंच आहे त्यांच्या ग्रामपंचायतींना निधी न देणे, असा या भयभय कार्यक्रम वातावरणामध्ये सुद्धाही आपण सगळेजण आज एका कॉलवर, म्हणजे आजची सांगायला हरकत नाही, सन्मान्य खासदार साहेबाला माहिती आहे, प्रफुल्ल गुडधे पाटील साहेब आणि मंचावर सगळ्यांना माहिती आहे की आज आज आपण ही जी मिटिंग इथे बोलवली, आज ही सभा आपण त्या ठिकाणी आपण अश्विनच्या कार्यक्रमासाठी जी केलेली आहे, त्यासाठी आपण निव्वळ आपला जिव्हाळा काय आहे तर सभा आपण खूप केलेली आहे, पुढे करू.